नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला पाहायची आहे मेथीची भाजी. मेथीची भाजी निवडायची कशी, करायची कशी, न चिरता, अगदी भन्नाट रेसिपी. मेथीची भाजी कोवळी असल्याने छान खुडून घ्यायची आणि स्वच्छ पाण्याने धुवून टाकायची. 5 मिनटंसुद्धा लागत नाही ह्या रेसिपीला, तुमच्याकडे निवडलेली मेथीची भाजी असली तर. अगदी भाकरीबरोबर, चपातीबरोबर तोंडी लावायला छानच लागते. आणि मेथी म्हटलं का त्याच्यासाठी काय लागणार आहे? लसणाच्या पाकळ्या भरपूर, हिरवी मिरची, शेंगदाण्याचा कूट. लसूण आपल्याला जास्त वापरायचा आहे, म्हणजे आपली लसूणिया मेथी होणार आहे. लसणाचा स्वाद अगदी भारी लागतो मेथीच्या भाजीच. लेकुरवारी भाजी म्हणजे काय? तेल घातलेलं आहे, थोडं जिरंही घालून घेतलेलं आहे आणि जिरं फुटलं का आपल्याला मिरचीचा ठेचा घालायचा आहे, म्हणजे हिरवी मिरची आणि लसूण ह्याचं वाटण परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. तेलामध्ये परतलं तर मिरचीचा ठसका येतो, त्यामुळे आपल्याला वरून मीठही घालून घ्यायचं आहे चवीनुसार, म्हणजे आपली मिरची छान चवीला लागते मिठामुळे आणि ठसकाही कमी होतो. मैत्रिणींनो, ही टिप्स नक्की फॉलो करा. तेलामध्ये जर तुम्ही मीठ घातलं तर ठसकाही कमी होतो आणि मिरचीला चवही भारी येते. आता मिरची परतून झालेली आहे, भाजी घालून घ्यायची आहे आणि सगळीकडून हाताने अशी पसरवायची आहे, म्हणजे आपलं मीठ मिरची भाजीला छान लागते. मैत्रिणींनो, तुम्हाला सवय नसल्यामुळे हाताने करू नका, चमच्याने कलथ्याने करा. आम्ही गृहिणी आज 40 वर्ष झाली स्वयंपाक करतो, त्यामुळे आमच्या हाताला सवय झालेली आहे. ज्यांना सवय नसेल त्यांनी चमच्याने करा.
आता भाजी सगळी घालून घेतलेली आहे. वर खाली करू म्हणजे मीठ मिरची सगळं लागून जाईल लसूण. ही पहा, मिठामुळे पाणी सुटलेलं आहे आणि ह्या पाण्यामुळे आपली भाजी छान शिजते. वरून पाणी घालायची गरज नाही किंवा झाकण ठेवायचीही गरज नाही. झाकण तर ठेवूच नाही आणि झाकण ठेवलं तर आपली भाजी काळवंडते, नाहीतर हिरवीगार अशी राहते. आता भाजी कमी झालेली आहे आळून, तर वरून आपल्याला शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा आहे आणि भाजी छान परतून घ्यायची आहे त्या कुटामध्ये आणि शिजायला ठेवून द्यायची आहे. अगदी पटकन होते ही भाजी. भाकरीसोबत खा, चपातीसोबत खा, तोंडी लावायलाही तेवढीच छान लागते भाजी. मेथीची भाजी म्हटलं का पौष्टिक, कमरेसाठी, सांधेवातासाठी किंवा बाळंतिणीसाठी मेथीची भाजी अगदी उत्तम. त्याच्यामध्ये तुम्हाला जर लेकुरवाळी भाजी भेटली तर अतिउत्तम. बाळंतिणीला ती भाजी दूध येण्यासाठी खूप उपयोगी असते. मेथीच्या भाजीचे खूप फायदे आहेत मैत्रिणींनो, नक्की करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि आता आपली मेथीची भाजी तयार झालेली आहे. या पद्धतीत नक्की करून पहा आणि कमेंट कळवा. जर माझे व्हिडिओ आवडत असले तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि मैत्रिणीशीसुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. बाय मैत्रिणींनो, भेटूया पुढच्या रेसिपीत.